युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, गेले 58 वर्ष शिवसेनेसाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपलं योगदान देणारे तमाम शिवसैनिक, 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पनवेल विधान मतदारसंघाच्या शिवसेनेच्या उमेदवार सौभाग्यवती लीनाताई गरड, मंचावर उपस्थित असलेले जिल्हा प्रमुख श्रीजी खरत, समन्वयक अनिलजी चव्हाण, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि ही लीनाताईंच्या प्रचाराची सभा आहे का विजयाची सभा आहे या उत्साहामध्ये त्यांना विजयी करण्यासाठी उपस्थित झालेले आपण सर्व. पनवेल हे 300 वर्षापूर्वीचं शहर आहे. पानेली हे त्याचं मूळ गाव. पर्णवेल किंवा पानवेल याच्यावरनं पनवेल असाही त्याचा एक अपभ्रंशित अर्थ सांगितला जातो. खर तर कोकणचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणारं हे शहर, मुंबई गोवा, मुंबई पुणे या अतिद्रुतगती मार्गावरचं महत्वाचं शहर. या शहरामध्ये कोळी, आगरी, कराडी संस्कृतीची परंपरा पुढे चालवणारे लोक तर राहतातच, पण देशातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले लोक इथं येऊन राहतात. विविधतेत एकता जपणारं हे एकमेव शहर म्हणून पनवेलचा उल्लेख आवर्जून केला जातो. या शहरामध्ये स्वातंत्र्य लढ्याचे हृदय वासुदेव बळवंत फडकेंचा जन्म झाला आणि याच शहरामध्ये शिवसेनेचे उद्गाते प्रबोधनकार ठाकरे जन्माला आले. या शहरावर काही काळ मोगलांचं राज्य होतं, काही काळ इंग्रजांचं राज्य होतं, काही काळ पोर्तुगीजांचं राज्य होतं, बराच काळ मराठ्यांचं राज्य होतं. 2009 साली इथं हाताचं राज्य होतं, 2014 आणि 19 साली इथं कमळाचं राज्य आलं. आणि 2024 साली आता इथं मशालीचं राज्य आहे.
खरं तर मला इथं आल्यावर प्रश्न असा पडला ताई की 15 वर्ष आमदार, त्यामुळे इथं आता काही विकासाचं करायचं राहिलंच नाही पाहिजे, सगळंच करून झालेलं असणार. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल, तर काय करायचं राहिलंच नसेल. त्याच्या पुढचा मला प्रश्न असा पडतो की निवडणुकीच्या प्रचारात आता नेमकं हे काय सांगत असतील? मी नेहमी एक गोष्ट सांगतोय, सदग्रस्त होते, रोज सकाळी ऑफिसला जायचंय, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसायचंय. त्या दिवशी सुद्धा सगळ्यांबरोबर जेवायला बसले, डबा उघडला, डब्यात बघितलं खिचडी, म्हणजे धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली मुकाटपणे. दुसऱ्या दिवशी परत कामावर आले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. काय कटकट आहे राव, रोज खिचडी खिचडी, पण खाल्ली मुकाटपणे. तिसऱ्या दिवशी परत कामावर आले, परत दुपारपर्यंत काम करून सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे वैताग आहे नुसता, रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय खिचडी खाऊन. त्याची तंत्र शेजाऱ्याला ऐकली आणि शेजारी म्हटला, इथं बोलून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, इथं बोलून काय उपयोग. तसा तो म्हटला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळे मला बायको नाही, त्यामुळे माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काय बनवता येत नाही. म्हणजे खिचडी केली कुणी यांनीच, आणि डबा उघडल्यावर खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. 15 वर्ष आमदार कोण आहे? तुम्हीच. आता निवडणुकीत काय सांगता, ही परिस्थिती आपल्याला अजिबात आवडत नाही, केली कुणी? पनवेलच्या जनतेला आता आपण विचारायला हवं, तुम्हाला विकासाची खिचडी हवी आहे का प्रगतीचं शिवभोजन हवंय, जे मुख्यमंत्री असताना उद्धवजी ठाकरेंनी महाराष्ट्राला. ही निवडणूक कुणा व्यक्तीला आमदार करायची निवडणूक नाही, ही निवडणूक कुणा पक्षाला विजयी करायची निवडणूक नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्या प्रांताला, भागाला, शहराला विकासाकडे नेणारी निवडणूक आहे. पुढच्या 5 वर्षाचं या प्रांताचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची.
निवडणूक आहे हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. आणि महाराष्ट्र धर्माची पताका घेऊन आज लीनाताई गरड विधानसभेसाठी उभा आहे, मशाल घेऊन उभा आहे. त्यांना या शहराच्या विकासासाठी, पनवेल विधानसभेच्या प्रगतीसाठी विधानसभेत पाठवणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम आहे. मला प्रश्न असा पडला होता की सगळं झालं असेल, अनेक योजना या सरकारने गेल्या 2.5 वर्षात राबवल्यात, नुसत्या योजनाच योजना आहेत सगळ्या. हर घर नल, हर घर जल, जलकुंभ योजना, अमृत योजना. मला वाटलं पनवेल भागात पाण्याचा प्रश्नच नसेल आता, इतक्या योजना म्हटल्यावर. आम्ही नुसत्या घोषणा ऐकल्या, 3000 कोटी दिले, 5000 कोटी दिले, 6000 कोटी दिले, मग गेले कुठं? पाण्यात गेले का खाण्यात गेले? अहो, जुन्या पनवेलचा इतिहास वेगळा, पण नवं पनवेल तर सिडकोनं उडसलेलं नियोजित शहर आहे, तिथेही ही अवस्था. काय झालं नेमकं तुमच्या योजनेत? तुम्ही बसेस बघतोय, कोट्यावधीच्या जाहिराती लिहिल्यात त्याच्यावर, नुसत्या जाहिरातीच. अहो, त्या बसेसवर लावलेल्या जाहिरातींचा खर्च जरी वाचवला असता तरी प्रवाशांना चांगल्या बसेस मिळाल्या असत्या, पावसाळ्यात गळक्या बसेस त्यांच्या वाट्याला आल्या नसत्या. तर काय परिस्थिती या सगळीच? 2019ला ज्यावेळी हे सगळे निवडणुकीत उभा राहिलेले त्यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाकडे त्यांच्या संपत्तीचं विवरण दिलंय. आता 2024ला सुद्धा त्यांनी आपल्या संपत्तीचं विवरण दिलंय. गेली 2.5 वर्ष महाराष्ट्रात मंत्री असणाऱ्या लोकांची 2019ची संपत्ती किती आणि 2024ची संपत्ती किती हे एकदा नीट तपासा. तुमच्या लक्षात येईल, ज्याची 5 कोटी संपत्ती होती तो 55 कोटीवर गेलाय, ज्याची 10 कोटी होती तो 25 कोटीवर गेलाय, ज्याची 25 कोटी होती तो 70 कोटीवर गेलाय. 5 वर्षात यांच्या संपत्तीनं कोटीच्या कोटी उड्डाणं घेतली. सर्वसामान्य माणसांच्या वाट्याला काय आलं? कशातून संपत्ती वाढली यांची? टक्केवारी, कमिशन खोरी, सर्वसामान्यांच्या वाट्याला काय? 1500 रुपये. लाडकी बहीण योजना, त्या लाडकी बहीण योजनेच्या तर एवढ्या जाहिराती केल्या, एवढे इव्हेंट केले, त्या इव्हेंटचा पैसा जरी वाचवला असता तरी लाडक्या बहिणीला 3000 रुपये देता आले असते.
पण यांना देण्यात नाही, दाखवण्यात जास्त रस आहे. लीनाताई, माझा प्रश्न असा आहे, हा महाराष्ट्र तो आहे जिथं मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले. हा महाराष्ट्र तो आहे जिथं अहिल्याबाई होळकरांनी जागोजागी समाज हिताय कामं उभारली. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पाटीला पोर मधून मैदानात उतरणाऱ्या झाशीच्या राणी जन्माला आल्या, त्या या या साऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना क्षुद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले असं मानणारे महात्मा ज्योतिबा फुले जन्माला आले, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि सावित्रीबाई फुलेंनी ती परंपरा पुढे नेली. तो सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलींची संख्या होती 1 कोटी 3 लाख, पैकी 12वीत किती पोहोचल्या? फक्त 20 लाख. म्हणजे पहिली ते 12वी या शिक्षण प्रवाहातनं बाहेर किती मुली फेकल्या गेल्या? तब्बल 83 लाख. बंद दारं झाली यांना शिक्षणाची. या 83 लाख मुली जर शिकल्या असत्या, उत्तम कमावत्या झाल्या असत्या, तर महिन्याला यांनी स्वतःच्या हिमतीवर 50-50 हजार रुपयाचे पगार घेतले असते. तुमच्या 1500 रुपयाची गरज नसती. पण यांनी केलं काय? 62,000 शाळा खाजगी कंपन्यांना देऊन टाकल्या. सर्वसामान्य गोरगरिबाच्या पोरांना शकूच नाही. खाजगी शाळांच्या फीज काय काय ती तुम्हाला माहिती आहे. कुणाचं भलं करायला निघाला तुम्ही? पण या 83 लाख मुली शिक्षण प्रवाह बाहेर का फेकल्या गेल्या यावर सरकारनं एकही अभ्यास समिती नेमली नाही. आमच्या सरकारनं अभ्यास समिती कशावर नेमली? महाराष्ट्रात बियर विक्रीत घट झाली आहे, महाराष्ट्रात बियरची विक्री कशी वाढवावी यासाठी या मिंदे सरकारनं अभ्यास समिती नेमली. आम्हाला शिक्षित महाराष्ट्र घडवायचा आहे का झुमता महाराष्ट्र घडवायचा आहे? कुठल्या दिशेला चाललो आम्ही? मला प्रश्न तो पडतो, नेमकं काय चाललंय? रस्त्यांची अवस्था काय आहे? हजारो कोटी रुपये रस्त्यासाठी. अहो, परवा मी ऐकलो एक एक्सप्रेस वे एका किलोमीटरचा खर्च घराचा आहे किती? 273 कोटी. 2 किलोमीटरचा खर्च 546 कोटी आणि 3 किलोमीटरचा खर्च 819 कोटी. महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे, चंद्रयान चंद्रावर गेलं, त्या चंद्रयान मोहिमेला किती खर्च आला? 615 कोटी. म्हणजे आमच्या 2 किलोमीटरच्या रस्त्यात आम्ही चंद्रावर जाऊन येऊ शकतो.
किती खावं, किती किती खावं? प्रश्न तो आहे हो. एक रस्ता असा नाही ज्याच्यावर खड्डा नाही. रोज असंख्य अपघात होत आहेत, हजारोंची जीव जात आहेत. चालता चालता एखादा धाड दिशी खड्ड्यात कोसळतो आणि हे तीन भाऊ लगेच धावत येतात, पडलेल्याला उठवतात आणि तो उठून उभा राहिला की त्याला म्हणतात, आम्ही तुला उठायला मदत केली ना, आता तू आम्हालाच मत देशील ना. तो उठून उभा राहिलेला म्हणतो, मी पाठीवर पडलोय, डोक्यावर नाही. ये पब्लिक है, सब जानती है. काय 2.5 वर्षात झालं हे माहिती आहे ना जनतेला? काय केलं ते कळतंय ना? अहो साधा प्रश्न आहे आमचा. तुम्ही मुलांना शाळेकडे नेणारे रस्ते तयार करून द्या, मुलं तुम्हाला चंद्रावर जाणारे रस्ते तयार करून देतील. हा विकासाचा अर्थ आहे, हा विकासाचा अर्थ आहे. भुकेल्या माणसाला अन्न देणं ही सेवा झाली, पण त्याच भुकेल्या माणसाला अन्न कमवायची क्षमता प्राप्त करून देणं हे परिवर्तन झालं. सेवा तात्पुरती असते, परिवर्तन कायमस्वरूपी असतं आणि सरकारचं काम परिवर्तन करणं हे आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो आहे. तुम्हाला माहिती आहे 2.5 वर्षात या लोकांनी किती कर्ज काढले? आजच्या घडीला म्हणजे हे सरकार ज्यावेळी जाईल ताई, त्यावेळी महाराष्ट्रावर 8.75 लाख कोटीचं कर्ज असेल. 56,000 कोटी महिन्याला व्याज देतोय आम्ही. 2023 झालं 7 लाख कोटी कर्ज होतं, 24 अजून 24 संपायचं आहे. 82,000 कोटी कर्ज काढलंय. पूर्वी 6 महिन्याला काढत होत्या, नंतर महिन्याला, आणि आता आचारसंहिता लागायच्या आधी तर आठवड्याला 25,000 कोटी. कोणी जर महाराष्ट्रातला म्हणत असेल आपल्या डोक्यावर रुपयाचं कर्ज नाही, त्याला सांगा येडायस, या महायुती सरकारनं तुझ्या डोक्यावर 62,941 कर्ज करून ठेवलंय. इथं जन्माला येणारं पोरग येतानाच कर्ज घेऊन येतंय डोक्यावर. कर्ज का काढायचं असतं राज्यानं? ते विकासासाठी काढायचं असतं, ते रोजगार निर्माणासाठी काढायचं असतं. प्रश्न असा आहे, किती विकास झाला 2.5 वर्षात, किती रोजगार निर्माण झाले इथं? काय उत्तर आहे याचं? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, पहिला निर्णय त्यांनी रायगड जिल्ह्यासाठी घेतला. शिवछत्रपतींच्या रायगडाचं संवर्धन करण्याचा पहिला निर्णय.
दुसरा निर्णय घेतला, इथल्या शेतकऱ्यांना विनाशर्त 2 लाखापर्यंत कर्ज माफ. कोरोनासारखा महाभयंकर काळात, या काळातही कर्मचारी नाही, हॉस्पिटल्स नाही, ऑक्सिजनची कमतरता, तरीही उद्धवजी ठाकरेंनी महाराष्ट्र सुखरूप आणि सुरक्षित ठेवला. महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही. परकीय गुंतवणूक त्यांच्या काळात आली, बेरोजगारीत घट झाली, उद्योगधंदे वाढले. त्यावेळी 5 वेळा सर्वेक्षण झाली आणि देशातील सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून पहिल्या 5 मध्ये उद्धवजी कायम राहिले. पण तरी तुम्ही त्यांचं सरकार पाडलं का? कशासाठी? ती रात्र अजून महाराष्ट्र विसरला नाही. ज्यावेळी उद्धवजींनी वर्षा बंगला सोडला, उद्धवजी मातोश्रीकडे निघाले होते. अवघा महाराष्ट्र हळहळत होता, अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्यावेळी हे 40 गद्दार टेबलावर चढून नाचत होते. तुम्ही उद्धवजींना मुख्यमंत्री पदावर खाली उतरवलं म्हणून नाचत होता का महाराष्ट्र लुटायला यांना मोकळा करून दिला म्हणून नाचत होता? काय झालं 2.5 वर्षात? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही, एकही. आणि उद्धवजी मुख्यमंत्री पदावर उतरले, रोज एक उद्योग गुजरातला निघाला. तुम्हाला उद्योग गुजरातला न्यायचे होते म्हणून उद्धवजी मुख्यमंत्री नको होते. काय अवस्था आहे आज? IFC centre गुजरातला, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला, सॅफ्रॉन प्रकल्प गुजरातला, टाटा एअरवेज परवा महाराष्ट्राच्या नाकावर टिचून पंतप्रधानांनी वडोदऱ्यात त्याचं उद्घाटन केलं. लाखो तरुणांना नोकऱ्या देणारा जो उद्योग महाराष्ट्रात होणार होता गुजरातला, एअर इंडियाचं कार्यालय गुजरात. आमच्या तरुणांच्या तोडचा रोजगार पळवून नेला यांनी. काय अवस्था आहे हो? 42% पोरं बेरोजगार आहेत महाराष्ट्रातली, 42%. परवा पोलीस भरती निघाली, जागा 6,000, अर्ज आले 7 लाख. 3 शासनाच्या भरत्या निघाल्या, जागा 23,000, अर्ज आले 35 लाख. इंजिनियर झालेली पोरं ज्यावेळी स्वच्छता कर्मचारीच्या मुलाखतीला जातात ना, तेव्हा वाईट वाटतं. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नाही, पोरं शिकवावी तर शाळा बंद, एखादं शिकलं तर नोकऱ्या नाहीत. कुठल्या दिशेला निघालो आम्ही महाराष्ट्र घेऊन? काय परिस्थिती आहे आज? एक स्पर्धा परीक्षा दाखवा गेल्या 2.5 वर्षात झाली अशी की ज्याचा पेपर फुटला नाही. एक परीक्षा दाखवा. काही कंपन्यांना तर कंत्राटी भरतीचा कंत्राट दिलं, चराव करून दिलं यांनी. एक भरती दाखवा ज्याचा घोटाळा झाला नाही. काय फरफट करून ठेवली महाराष्ट्रातल्या तरुणांची.
परवा लोकसभेला मतदान झालं. नांदेड जिल्ह्यामध्ये एक तरुण मतदानाला गेला, मतदान केंद्रात पोहोचला आणि तिथं गेल्यावर सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं त्यानं ईव्हीएम मशीनच फोडून टाकलं. पकडलं पोलिसांनी. म्हणजे का फोडलं ईव्हीएम मशीन? म्हटलं या सरकारमुळे माझी नोकरी गेली, या सरकारमुळे मी बेरोजगार झालो, म्हणून ईव्हीएम मशीन फोडलं. इतका संताप आहे तरुणांच्यात, इतका. पण ईव्हीएम मशीन फोडून नोकरी मिळेल का? नाही. मग या विधानसभेच्या निवडणुकीत मशालीचं बटन दाबून लीनाताईंना विजयी करून महाविकास आघाडीचं सरकार आणून जर ठेवलं तर तुम्हाला नोकरी मिळेल. आमच्या इथल्या प्रत्येक तरुणाला आम्ही हे सांगितलं पाहिजे. अहो, शिवसेनेचा जन्मच तर मराठी माणसासाठी झालाय, मराठी माणसाच्या हाताला काम देण्यासाठी झालाय. म्हणून तर उद्धवजींनी सांगितलं, जे जे गेलंय ना ते सन्मानानं महाराष्ट्रात परत आणि नाणीनाच. भयानक अवस्था आहे. एक तरुण चौकात उभा राहून मोठमोठ्याने बोलत होता, ह्यांच्यामुळेच बेरोजगारी वाढली, ह्यांच्यामुळे रोजगार गेले, ह्यांच्यामुळं महागाई वाढली, हे सरकार बिनकामाचं आहे, या सरकारचा काही उपयोग नाही. त्याची बडबड सुरू झाली तशी ती सगळी गर्दी जमली. मग यानं सुरूच केलं, हे सरकार बिनकामाचं, ह्यांनी बेरोजगारी वाढवली, महागाई वाढवली. त्यावेळेस पोलीस आले, त्याला नेलं धरून. पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलिसांनी विचारलं, काय काय चाललंय? तसं तो तर म्हटला, तुम्ही आधी सांगा मला इथं का आणलंय? तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हणले, तू सरकारच्या विरोधात बोलत होतास म्हणून तुला इथं आणलंय. तसं तो तरुण म्हटला, मी आपल्या सरकारच्या नाही, मी पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हणले, तो काय आम्हाला येडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी वाढवली? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने महागाई वाढवली ते? सबको सब पता है, ये पब्लिक है, सब जानते हैं. काय परिस्थिती आहे आज? या सगळ्या परिस्थितीवर मात करायची असेल तर निर्णय घ्यावा लागेल, घ्यावाच लागेल निर्णय. महाविकास आघाडीनं काही पंचसूत्री विकासाचं ठरवलं. आदरणीय उद्धवजी ठाकरेंनी वचननामा लोकांपुढे ठेवला, जे बोलतो ते करतोच. पुन्हा शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंतची कर्जमुक्ती वचन दिलं साहेबांनी. रोजगार निर्मिती होणारच वचन दिलंय. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर राहणारच. 25 लाखापर्यंत आरोग्य विमा घोषित केलाय. आज पनवेलच्या रुग्णालयाची अवस्था काय आहे? माणसं सोडा, रुग्णालयच आजारी आहेत.
करावं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या सगळ्यावर मात करत आम्हाला पनवेलला पुढे न्यावं लागेल आणि त्यासाठी आम्हाला आता मशाल पेटवावीच लागेल. हे पहिलं पहिलं लक्षात.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.